जम्मू काश्मीरमध्ये आतापर्यंत 13 वेळा मुख्यमंत्री झाले. ते सर्वच्या सर्व मुस्लिम नेते होते. जम्मू काश्मीरची लोकसंख्या मुस्लिम बहुल आहे. 65 ते 70% मुस्लिम या राज्यात राहतात, तर 28 ते 30% लोकसंख्या ही हिंदूंची आहे. त्यातही kashmir हे मुस्लिम बहुल तर जम्मू हे हिंदू बहुल असं सगळं तिथलं गणित. अनेक हिंदू उपमुख्यमंत्री जम्मू काश्मीरमध्ये झाले. 2014मध्ये शेवटची विधानसभा या राज्यात झाली होती. त्यावेळी 87 पैकी 27 ते 28 आमदार हिंदू होते. भाजपचेही 25 आमदार निवडून आले होते. तर भाजपचे उमेदवार 2024च्या विधानसभा निवडणुकीत 29 विधानसभेच्या जागावर आघाडीवर होते. आता 10 वर्षानंतर जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणूक झाली. विधानसभेच्या 90 जागांचे निकाल 8 ऑक्टोबर रोजी लागणार आहेत. एक्झिट पोलनुसार त्रिशंकू परिस्थिती इथे राहू शकते. त्याआधीच भाजपने जम्मू काश्मीरमध्ये सरकार स्थापन करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. श्रीनगरमध्ये कमळ फुलवण्यात मग्न असलेला भाजपा पहिल्यांदाच एकाच वेळी दोन आघाड्यांवर राजकीय बुद्धिबळाचा पट मांडतोय. जम्मू काश्मीरमध्ये सध्याची पक्षाची कमान प्रभावी नेते राम माधव यांच्या खांद्यावर आहे. भाजपच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार यावेळी ज्या प्रकारे निवडणुकांमध्ये मतदान झालं आहे ते पाहता भाजप सरकार स्थापनेसाठी 48चा जादुई आकडा सहज गाठेल असं पक्षाला वाटतं. उपराज्यपालांच्या अधिकारामुळे या अपेक्षांना बळ मिळालं आहे. भाजप हे समीकरण लावण्यात यशस्वी झाल्यास खोऱ्याला पहिला हिंदू मुख्यमंत्री मिळू शकतो असं म्हटलं जात आहे. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या नियमानुसार 90 सदस्य निवडले जातील, तर 5 सदस्यांचे नामांकन करण्यात यावे असा प्रस्ताव भाजपकडून मांडण्यात आला आहे. जम्मू काश्मीरचे उपराज्यपाल हे नामांकन करतील, मात्र काँग्रेस आणि विरोधी पक्ष याला विरोध करताना दिसतोय. या नामांकनाचा सरकार स्थापनेवर परिणाम होईल असं काँग्रेसचे नेते म्हणतायत. जम्मू kashmir भाजपचे मुख्य प्रवक्ते सुनील सेठी यांनी दिलेल्या माहितीनुसार LG विधानसभेच्या स्थापनेपर्यंत या 5 सदस्यांना नामनिर्देशित करेल ही तरतूद आधीच आहे. नियमांनुसार LG 2 महिला आणि 3 काश्मीरी विस्थापित पंडितांना आमदार म्हणून नामनिर्देशित करू शकतात. निवडून आलेल्या आमदारांइतकीच पॉवर या सर्वांची असते. या सर्व आमदारांना सरकार स्थापनेसाठी मतदान देखील करता येणार आहे. 5 सदस्यांचं नामांकन भाजपसाठी कसं फायदेशीर ठरू शकतं? तर जम्मू काश्मीरमध्ये कोणत्याही पक्षाला पूर्ण बहुमत मिळणं कठीण आहे. अशा परिस्थितीत या 5 आमदारांना उमेदवारी देणे भाजपसाठी फायदेशीर ठरू शकते. भाजपने जर कसंही करून 43चा आकडा गाठला तर या 5 आमदारांच्या मदतीने सरकार स्थापन करण्यासाठी 48चा जादुई आकडा सहज गाठता येऊ शकतो. हे 5 सदस्य उपराज्यपालांद्वारे नामांकित केले जातील आणि उपराज्यपाल हे केंद्राचे प्रतिनिधी आहेत. सध्या केंद्रात भाजप सरकार आहे, त्यामुळे हे सर्व गणित जुळून येऊ शकतं. जम्मू काश्मीरमध्ये एकूण 90 जागांसाठी विधानसभा निवडणूक झाली. त्यापैकी 43 जागा जम्मू विभागात तर 47 जागा kashmir विभागातील आहेत.
जम्मू भागात भाजपची स्थिती मजबूत आहे. खोऱ्यातील काही जागा जिंकण्याचीही पक्षाला आशा आहे. भाजपशी संबंधित सूत्राचं म्हणणं आहे की पक्षाने जमिनीवर मजबूत स्थितीत असलेल्या अपक्ष आमदारांशी संपर्क साधण्यास सुरुवात केली आहे. हे काम भाजपचे ज्येष्ठ नेते राम माधव स्वतः करत आहेत. 2024मध्ये राम माधव यांच्या प्रयत्नांमुळेच भाजप PDPसोबत सरकार स्थापन करू शकलं होतं. यावेळी अपक्ष आमदार खोऱ्यात अनेक जागा जिंकतील अशी आशा आहे. हेच अपक्ष सरकारसाठी किंगमेकर ठरणार आहेत. त्यामुळे या अपक्षांना आपल्याकडे खेचण्यासाठी दोन्हीकडून प्रयत्न सुरू झाले. त्यामुळे हे गणित जर जुळून आलं तर जम्मू काश्मीरमध्ये भाजपकडून हिंदू मुख्यमंत्र्याला संधी दिली जाऊ शकते असं म्हटलं जात आहे. एकूणच याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा.